ते ज्याला त्याला पटत असेल त्यांनी त्याप्रमाणे वागावं. पण एक खरं की मतदारसंघामध्ये लोकांची नाराजी आहे, मतदारसंघाचं नुकसान झालेलं आहे. आता मी असं काही बोललो तर त्यांना ते परत ते नाटकी स्टाईलमध्ये डायलॉग मारतील आणि पुन्हा काहीतरी बोलतील, त्यामुळं मी जास्त काही फारसं बोलू इच्छित नाही त्यांच्यावर.
जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका राहील?
सगळीकडं जोर लावून निवडणूक लढवायची.
म्हणजे महायुतीतर्फे लढणार का राष्ट्रवादी वेगळी? राष्ट्रवादी काँग्रेस.
नाही, आता हे सगळं वरच्या पातळीवर नेते मंडळी ठरवतील युती होणार की नाही होणार. आमची तयारी सगळ्याच बाजूनी असणार आहे. युतीमध्ये झालं तर चांगलंच आहे, युती नाही झालं तरी चांगलं ठीक आहे, शेवटी पर्याय नाही, लढावंच लागणारच आहे. आणि नाही म्हटलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे जिल्ह्यामध्ये निदान ग्रामीण भागामध्ये तरी चांगल्या स्थितीत आहे इतर लोकांच्या, इतर पक्षांच्या तुलनेमध्ये.
शिरूर शहरात दादा नगर परिषदचं काम थोडंसं बरोबर चाललेलं नाही, म्हणजे नागरिकांच्या भरपूर तक्रारी, त्याबद्दल तुम्ही लक्ष घालावे असं.
हा, ते माझ्या लक्षात आलं. मला मयूरनं आणि सभापतीनं पण एक दोन वेळा कानावर घातलं. पण आता जुलैच्या नंतर मी स्वतः आढावा घेणार आहे बऱ्याचशा मी पूर्वी मंजूर केलेल्या कामाची काय स्थिती आहे, आता नव्यानं काय अडचणी आहेत. आता ह्या DPDCमध्ये मी पालकमंत्र्याकडं शिरूर शहरासाठी एक काही 7-8 कोटीची कामं सुचवलेली आहेत. मला अपेक्षा आहे त्यातला मंजुरी मिळाल्यावर, समजा उदाहरणार्थ आपलं ते शाळेचं काम अपूर्ण होतं लाटाळीमधलं, हां, त्याला आपण एक निधी अजून टाकतो आहे आणि अजून काही कामं आहेत.
घोडगंगा सहकारी साखर कारखाना सुरू होईल का?
खरं म्हणजे ही लोकांची चळवळ आहे, लोकांनी त्यामध्ये चळवळ उभी केली पाहिजे. कारखाना का बंद, त्याची कारणं लोकांनी पर्यंत पोचलेली आहेत, परंतु जोपर्यंत जन आक्रोश होत नाही शेतकऱ्यांचा तोपर्यंत त्याला काही पर्याय नाही हो. नाहीतर ते असंच यशवंतसारखंच गोंगडं भिजत राहणार आहे.
शासनाकडे 375 कोटीचा प्रस्ताव घोडगंगा सहकारी साखर कारखान्याने दिला आहे, तो मंजूर व्हावा अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. आणि घोडगंगा
हे बघा, हल्ली साखर कारखान्याला किती पैसे द्यावेत
केंद्र.
आणि काय ती त्या कारखान्याची स्थिती, यापूर्वी त्या कारखान्यानं आर्थिक शिस्त कशी पाळलेली आहे त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. एखादा कारखाना चुकीच्या पद्धतीनं प्रशासन करून केलं, त्यात मोठा लॉस झाला, कारखाना चालवणाऱ्यांची चूक झाली, याचा अर्थ सरकार त्याला सगळ्याच गोष्टीला पैसे देत बसतील असं नाही आहे. मग त्याची हे तरी झालं पाहिजे, फैसला झाला पाहिजे नक्की का का ही एवढा लॉस का आहे, कारखाना बंद का आहे. अनेक बंद कारखाने चालू करण्यासाठी सरकारनं मदत केलेली आहे. अनेक कारखाने अडचणीत असताना अगदी काँग्रेस पक्षाच्या सत्ता असलेल्या कारखान्यांनासुद्धा त्या सरकारनं मदत केलेली आहे. त्यामुळं यात फारसं काही राजकारण असं वाटत नाही. आणि या शिरूर तालुक्यातल्या कारखान्याच्या संदर्भामध्ये राजकारण येण्याचं काही कारणच नाही.
आता त्या MIDCतल्या MPLचा विषय पुन्हा येतो, तर त्या संदर्भात.
पुन्हा म्हणजे तो मुळातच तो विषय इतका गंभीर आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की मी त्यावेळेला खूप मोठं आंदोलन उभं केलं होतं. मी त्या ग्रामस्थांना एकत्रित करून कंपनीबरोबर बैठका घेतल्या होत्या. मी विरोध केला होता की नवीन जी नव्यानं 65 एकर जागा MIDCने दिली त्याला मी विरोध केला होता. ती जागा देण्याचं काम गेल्या सरकारमध्ये उद्योगमंत्री सुभाष देसाई होते, त्यांना मी खूप विरोध केला होता की ही जागा देऊ नका, लोकांचं नुकसान होणार आहे, खूप मोठं हानिकारक आहे लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने. परंतु ते म्हणाले नाही, आम्हाला वरून ऑर्डर आहे, वरून आदेश आहेत आणि हे थांबवता येणार नाही. त्यांनी सुभाष देसाईंनी ती जागा त्यांना दिली. आता अगोदर अस्तित्वात असलेल्या जागेच्या कितीतरी मोठी जागा आपण त्यांना देतो आहे, मग किती मोठं संकट असणार आहे याचा विचार करायला पाहिजे. MPCB प्रत्येक वेळेला नुसती कारवाई करू कारवाई करू म्हणतात, पण पुढं काय झालं? खरं म्हणजे MPCBनं त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. ते येतच नाही बघायला कोणी, नुसते अधिकारी येतात, ते खालच्या लेवलचे अधिकारी येतात. माझं तर म्हणणं MPCBचे चेअरमन आणि त्यांचे डायरेक्टर मंडळींनी ते येऊन बसलं पाहिजे, मुक्काम करून थांबलं पाहिजे, काय परिस्थिती आहे. कंपनी काय करते की चावटपणा करते. ज्यावेळेला कोणी यायचं म्हटलं की ते स्वच्छ पाणी बाहेर सोडतात. एरवी ते जे काय दूषित पाणी येतं, नुसतं दूषितच नाही तर आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक असणारे पाणी सोडतात, ते सोडतच राहत आहेत. आता अनेक नेते येऊन गेले, खासदार येऊन गेले, मंत्री येऊन गेले, काय झालं? काहीच नाही झालं.
पाण्याच्या गरजेसाठी आपण जवळजवळ 80 कोटी रुपये आणले आणि त्याचा जर गांभीर्याने विचार करत नसेल, मग ती ठेकेदार असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल, याचा आता मला कोणावर बोट ठेवता येत नाही, परंतु ते पैसे आणायला मला काय करावं लागले माझं मला माहिती आहे.
बरं.
5-5 वेळा चकरा मारणं, नागपूरला गेलो अधिवेशनामध्ये, तिथं बसून 2-2 दिवस थांबून राहिलो, तिथं ऑर्डर काढायला लावली होती, GR नागपूरच्या राजभवनातून तिथून काढायला लावला होता. एवढ्यापर्यंत आपण त्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. ते काम झालं पाहिजे. मला वाटतं कोणीतरी सांगते की बाबा त्यांनी पण पाठपुरावा केला, त्यांनी कोणी पाठपुरावा काही केलेला नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे काम 0पासून 100पर्यंत हे फक्त मी केलेलं आहे. मी माझा खूप मोठा प्रचार करतो किंवा मी यांना सांगतो अशातला भाग नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं पण केलेलं आहे काम.